मित्र हो, हा पत्राखाली साप बसलेला आहे बघा. मी आता वरती आलेला आहे आणि हा साप आहे आणि ही काडी घेऊन आपल्याला दाबायचा आहे साप. खाली कोण नाही ना?
नाही. अरे जाईल ना देवा ना.
नाही जात.
दाबा तिथंच त्याला, तिथंच धरून.
आपण काडी लावायला त्याला.
गेला का? ते जा, जा, खाली उडी मारा.
सुतान उतरा. काडी घे ना ती मोठी रे. मोठी घे.
हा, मारू, मारू, मारू.
नाही, मारत नाही. धरला.
मार, दाबून धर.
धरला, धरला. धर मोबाईल हो.
घ्यायचं काम नाही. आता आपण काडीन दाबला आता हो. थांबा. मोठा साप आहे चांगला. आणि हा डसल्यानंतर विषारी साप आहे. आणि हे साप प्रत्येकाच्या घरामध्ये निघतात, आजूबाजूला पडीत जागा असली तर. पावसाळा चालू आहे, सगळ्यांना आपल्या घरात जायचे असल्यास सावधगिरीने जा, सावधगिरीनं पाय द्या. आता मी दाबून धरला तो, एवढा काय पक्का दाबून धरला नाही त्याचा जीव जाईल असा. आपण तो फक्त धरला आहे आणि त्याला धरल्याच्या नंतर आता सोडून देणार आपण त्याला लांब कुठंतरी.
धरी.
पण तुम्ही मित्र हो, अंधाराचं सावध राहा आणि मारू नका, मारू नका.
नाही, मारत
खांद्यात काढ ना, काढ नका. जरा मोबाईल. बरोबर दिसतो ना?
हो, हो, फक्त जाऊ देऊ नका त्याला.
आता मी फक्त धरला तो.
बोला याच्यात.
हा साप धरलाय, हे बघा, मोठा साप आहे. आणि घरात जाता वेळेस इकडं तिकडं जर तुमच्या घरासमोर जर तण असेल, तणकट असेल, बरसात आहे, तणकट फुटलेलं आहे, आजूबाजूला जर तसलं तणकट असेल तर तुम्ही तुमच्या घरात सावध राहा. संध्याकाळची लेकरं बाहेर येऊ देऊ नका. असे साप हे इटीच्या भिंतीवर, घरामध्ये.
आणि घरात जाता वेळेस इकडं तिकडं जर तुमच्या घरासमोर जर तण असेल, तणकट असेल, बरसात आहे, तणकट फुटलेलं आहे, आजूबाजूला जर तसं तणकट असेल तर तुम्ही तुमच्या घरात सावध राहा. संध्याकाळची लेकरं बाहेर येऊ देऊ नका. असे साप हे इटीच्या भिंतीवर, घरामध्ये जी भिंत प्लास्टर केलेली नाही त्याच्यावर असे साप चढतात आणि पाय पडला या सापावर तर पायाला दणका दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला सावधगिरी आहे की तुम्ही सावध राहा, लेकराबाळाची काळजी घ्या. आणि आम्ही साप धरला म्हणजे तुम्ही साप धरण्याचे प्रयत्न करू नका.
करू नका, बरोबर आहे.
ज्यावेळेस साप माणूस धरतोय त्यावेळेस त्यांचा जीव जो असतो तो धोक्यात असतो. एक साप माणूस पकडतोय आणि हजार लोक पाहणारे असतात, मग हजार लोकांपेक्षा तो एक साप पकडणारा माणूस लोखंडाचा असतो का? तुम्ही सांगा बरं. तो लोखंडाचा नसतो. साप धरणाऱ्याला पण सुद्धा जीव असतो, त्याला पण धोक्यात असतंय. तरी आता आपण आता सापाला रिस्की करू, कुठंतरी सोडून देऊ.
चला.
चला मग आता सोडून देऊ आपण आता.
थांबा, ती गाडी आली.
या.
कुंकट कुंकट सोडायले.
आपण इकडे जायचं, ते माणूस येईल.
द्या सोडून. द्या.
आडवा धरलं ना.
अय बापा, इकडे सोडायला तिकडे तोंड करा त्याचं.
जातो जातो तिकडे, मला बोलायला लागेल ना.
हा. हा, बोला.
तर आपण आता तिथं साप धरला घरी आणि इकडं खूप लांब आलो आपण आणि रोड आहे इकडं, थोडंसं जंगल आहे. या जंगलाच्या बाजूला आपण साप सोडणार आहे. रिस्क केलेला आपण साप आहे. आता आता आपण खाली सोडतो याला. तो गेला तो, चला बघा बघा बघा, दाखवून पुढं, दाखवून पुढं. हा इकडे गेला तो साप आता. या इथे गेला,
काय झालं?
सरप सोडा आता.
या इथे गेला तो साप.
सर्प मित्र आहेत ते.
रेसिपी केवढा की?
या याच्यात गेला आता तो साप.
छोटासा होता. त्या मग तिकडे सापडा तिकडून आणला इकडे सोडून.
आता दिसायला खूप मुश्किल आहे अंधाराचा. तो आता या तणामध्ये गेलेला आहे. या तणामध्ये गेला तो, आता लांब गेला तो, आता दिसत नाही. आता कुठं साप असला तर तुम्ही जरूर सांगा मित्र हो.